पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील फराळे येथे कृषी विभाग राधानगरी आणि महसूल विभाग राधानगरी यांच्या संयुक्त विद्यमाने महिला शेतीशाळा घेण्यात आली. या खरीप भात पीक शेतीशाळेत प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी लागवड पद्धत, पट्टा पद्धत, चारसूत्री पद्धत, त्याचबरोबर जमीन आरोग्य पत्रिकेचे महत्त्व शेतकऱ्यांना समजावून सांगण्यात आले. यावेळी महिलांचा शेतीशाळेत समावेश असल्याने महिलांचा शेतीमध्ये सहभाग कसा महत्त्वाचा आहे याबाबत कृषी अधिकाऱ्यांनी माहिती दिली. या शेतीशाळेमध्ये कृषी विभागाच्या योजनेबाबत माहिती कृषी सहाय्यक अमोल कांबळे यांनी दिली. भात पिकाच्या उत्पादन तंत्रज्ञानाबाबत माहिती कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे यांनी दिली. तहसीलदार अनिता देशमुख यांनी ई पीक पाहणी कशी करावी, त्याचा वापर कसा करावा, महिला संघटन एकजूट आणि लाडकी बहीण योजनाबाबत महिलांना मार्गदर्शन केले. तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी रानभाजी महोत्सवमध्ये सहभाग घेण्याकरिता आवाहन केले. मंडळ कृषी अधिकारी रणजित गोंधळी यांनी शेती शाळेतील महिलांना रोग कीडबाबत माहिती दिली. या कार्यक्रमास कृषी सहाय्यक श्रीमती निकिता तिलगामे, तलाठी रणजित कुंभार, मनोज भोजे, श्रीमती सकपाळ तसेच गावातील महिला, शेतकरी व सदस्य उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.